येऊन पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला पूर्ण माता भगिनी महिला या स्थानापन्न होणार आहेत. स्टेजच्या डाव्या बाजूच्या ज्या पांढऱ्या चेअर आहेत त्या काही मान्यवर नियोजित मंडळी इथं उपस्थित होणार आहेत, त्यांच्यासाठी आहेत. त्यामुळे आता अवकाश आहे तुमच्यापाशी. पांढऱ्या चेअरवर बसलेल्या मान्यवरांना माझी विनम्र विनंती आहे, आपणही लाख मोलाचे आहात, परंतु काही मान्यवर मंडळी जे निमंत्रित आहेत त्यांना तिथे बसणं गरजेचं असल्यामुळे आपण आताच लाल चेअरवर बसून घ्यावं अशी आपणास स्टेजकडून विनम्र विनंती आहे. आणि मला खात्री आहे प्रत्येक
एक मिनिट, पांढऱ्या खुर्च्यावर बसू नका, माझी विनंती आहे तुम्हाला. ऐकायला येतं का तुम्हाला? आणखी मोठा आवाज काढू? तुम्हाला नम्र विनंती आहे, काही विशेष पाहुण्यांसाठी आपण पांढऱ्या खुर्च्या टाकलेल्या आहेत, तुम्ही आत्ताच त्या लाल खुर्च्यावर बसा. स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांना सांगालो तिकडे थांबा, पांढऱ्या खुर्च्यावर येऊ नका. आणि आपल्या गाड्या असतील तर या इथल्या जवळच्या झाडाखाली नाही, तिकडे रस्त्याच्या पलीकडे सांगा, इथे कोणी पार्किंग करू नका. शिवाजीनगर पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे की तुम्ही कृपया मदत करा, या गाड्यांना तिकडे पार्किंग करायला सांगा. तर तिकडे त्या झाडाखालच्या खुर्च्या पोलीसवाल्यांना दिले त्या कृपया आतमध्ये आणून टाका, त्यांना सांगा, माझी विनंती आहे.
कृपया स्टेजकडून येणाऱ्या सूचनेचं आपण त्वरित पालन करा, कारण अवघ्या काही मिनिटामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं आगमन होणार आहे. ज्यांचे विचार आपण ऐकण्यासाठी इथे आलेलो आहोत, त्या ज्यांच्या विचारामध्ये ऊर्जा आहे, ज्यांच्या विचारामध्ये एक प्रेरणा आहे, ज्यांच्या विचारामुळे माणसं पेटतात आणि पेटलेली माणसं खऱ्या अर्थाने सत्ता काबीज करतात. आणि म्हणून असे श्रद्धेय तुमच्या आमचे श्रद्धास्थान बाळासाहेब आंबेडकर यांचा अवघ्या काही मिनिटामध्ये आगमन होणार आहे. त्यामुळे माझी सर्व आजूबाजूला थांबलेल्या बांधवांना विनंती आहे, सर्व वंचित बांधव, ओबीसी बांधव, सर्व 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 बांधवांना विनंती आहे की आपण कृपया पेंडॉलमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अवघ्या काही मिनिटामध्ये मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तोपर्यंत एक प्रेरणादायी गीत.
पुन्हा आपल्या समोर काही सूचना द्यायच्या होत्या, तरी सर्वांना ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं सर्वांनी पालन करावं. आणि पुन्हा
पोलीस पोलीस मित्र करत नसतील, पोलिसांनी सहकार्य केलं नसेल तर आमचे सैनिक आहेत, त्या सैनिकांना विनंती आहे त्या गाड्या काढायला सांगा. पुन्हा गर्दी होईल, अवघ्या दहा मिनिटात साहेब इथे येणार आहेत. सैनिकांना विनंती आहे एकत्र थांबू नका.
त्या पोलीस बांधवांना विनंती करून बघा, नाहीतर आपलं आपण काम करा. डिस्टर्ब होतो इथे. ते गाड्या जर इथं नंतर आता आमच्या स्टेजच्या पाठीमागं दोन कोणाच्या तरी बोलोरो आहेत, पाच मिनिटात त्यांनी इथून काढाव्या, नाही तर गाडीची हवा सोडली जाईल.
हा, तर पुन्हा आपण गीताला सुरुवात करूया. रामजी भिवाजी ढगे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली आहे आणि पुन्हा आपल्या समोर अजयजी मस्के.
साठी आहे. तर पांढऱ्या खुर्च्यावर कार्यकर्त्यांना बसायला सांगू नका, कृपया एक सैनिक तिकडे पाठवा. इकडे पण महिलांकडे सांगा कोणीतरी. आपले समता सैनिक दल तिकडे एक सैनिक पाठवा तिथे. इथे फक्त विशेष प्रति अतिथी आणि आपले पदाधिकारी. पांढऱ्या खुर्च्यावर तुम्ही फोटो पुढून काढा. हो फोटोवाले तिकडून काढा, तिकडे इथं थांबू नका कोणी. विनंती करतोय तुम्हाला, पदाधिकाऱ्या व्यतिरिक्त इथं कोणी थांबू नका. इथे आता पासवाले मी पाठवणार आहे, पास असतील तरच, त्याच्या खिशाला बॅच दिसला तरच मी इथं थांबू देणार. तुम्हाला विनंती करतोय, विनंती पुन्हा पुन्हा विनंती करतोय, इथून उठा.
वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक डॉक्टर रामचंद्र वनंजे साहेब,
सैनिक सैनिक त्यांचं पद विचारा आणि त्यांना बसू द्या. जिल्हा आणि तालुका पदाधिकारी असतील तर इकडच्या साईडला बसू द्या. पद विचारा त्यांचं आणि नाव सांगा मला. मला सगळ्याचे तोंडपद आहेत पद.
डॉक्टर रामचंद्र वनंजे साहेब यांच्याकडून चालू असलेल्या आत्ता झालेल्या गीतासाठी शंभर रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, आभारी आहोत. आणि यानंतर आपल्या समोर महाराष्ट्राच्या गोडगळ्याच्या गायिका अनुराधाताई नांदेडकर आपल्या समोर गीत सादर करणार आहेत. किती पुढारी भाराभर, अतिशय मार्मिक गीत आहे आणि सादर करतील अनुराधाताई नांदेडकर. बसून घ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनी.
स्टेजच्या पुढे स्टेजच्या पुढे जे कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्याच्या पाठीमागे जर बसला तर त्यांना उद्या नंतर म्हणायचं नाही, त्यांना खाली ते बसणार नाहीत, तुला तुम्हाला साहेब दिसणार नाहीत. स्टेज कॅमेऱ्याच्या पाठीमागे बसणाऱ्यांनी आपली आपली जागा धरून व्यवस्थित बसा, त्यांना बसा म्हणायचं नाही. ते स्वीटिंग ते कार्यक्रमासाठी आलेले आहेत, ते ऑनलाईन टीव्ही बातम्या देणारे आहेत, चॅनलवाले आहेत, त्यांना कोणीही बसा म्हणू नका आणि त्रास देऊ नका.
तर सादर करीत आहोत. किती पुढारी भाराभर, त्यांनी भरली आपली घर, स्वाभिमानी एकच नर हो.
हॅलो हॅलो हॅलो, गायक गायक सिंगर सिंगर एक मिनिट एक मिनिट.
हो सर.
विचार मंचावर बसणाऱ्या पदाधिकाऱ्याची नावं घेतली जातील, या व्यतिरिक्त विचार मंचावर कोणीच बसणार नाही. विचार मंचावर आता आमचे संयोजक नाव घेतील, त्याप्रमाणेच लोकवरती जे जे पदाधिकारी आहेत ज्यांचं नाव घेतलंय याच्या व्यतिरिक्त कोणीही स्टेजवर बसणार नाही. पुन्हा पुन्हा सांगतोय, कोणी स्टेजवर बसला असेल तर आताच आपल्या विशेष अतिथी कक्षामध्ये जाऊन बसा. नाव घेणे घेतल्याच्या नंतर तीच पदाधिकारी वरती येतील, याच्या व्यतिरिक्त कोणीही स्टेजवर गर्दी करू नये.
प्रबुद्ध भारतचं या सर्व मतदार बंधू भगिनींना वाटप होत आहे. प्रबुद्ध भारतची नोंदणी आपल्याला करायची आहे. त्याच्या पाठीमागे आपला जो पत्ता आहे त्या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि आपली नोंदणी करायची आहे. प्रबुद्ध भारतची नोंदणी सुरू आहे. आपल्याला कृपया प्रबुद्ध भारतला मोठं करायचं आहे आणि त्यासाठी सुनीलजी सोनसळे यांना विनंती आहे की आपल्या जे काही टीम असेल त्या टीमला आपण या लोकांमध्ये पाठवावे आणि सर्व पेपरचं आपण विमोचन करावे आणि वाटप करावा.
ज्या पदाधिकाऱ्यांचा मी नामोल्लेख करणार आहे कृपया त्याच पदाधिकाऱ्यांनी स्टेजवर येऊन आता स्थानापन्न व्हायचं आहे, कारण अवघ्या काही मिनिटामध्ये आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं आगमन होणार आहे. पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, मी नामोल्लेख केल्यानंतर कृपया त्यांनी स्टेजवर आमंत्रित करतो आहे तुम्हाला. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उत्तर नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेश्वर हत्ती अंबिरे पालमकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय शिवाभाऊ नरंगले, माननीय सूर्यकांत विश्वासराव मराठवाडा शिक्षक नेते. मी ज्या ज्या मान्यवरांचे नामोल्लेख करतोय त्यांनीच कृपया स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. बाकीच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण व्ही I P कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. नांदेड उत्तर वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे मी नामोल्लेख त्यांना आमंत्रित करतोय स्टेजकडे. त्यामध्ये जिल्हा महासचिव शैलेश लवटे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष नंदन नांगरे साहेब, माजी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य, जिल्हा पदाधिकारी माननीय अमरनाथ हत्ती अंबिरे साहेब, ज्या ज्या मान्यवरांचा मी नामोल्लेख करतोय त्यांनी कृपया स्टेजवर आता स्थानापन्न व्हायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचे भोकरचे तालुका अध्यक्ष.